आज मानवतकरांना सूर्यदर्शन नाही. मानवत आज भल्या पहाटे पासूनच मानवत तालुक्यासह शहरात पावसाचे आगमन झाले. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी सकाळी पासूनच वरुण राजाने हजेरी लावली. त्यामुळे तालुक्यासह शहरी भागातील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. हवामान विभागाने 3 दिवस पावसाचे संकेत दिले असल्यामुळे नागरिकांनी बाहेरचा प्रवास करण्याचे टाळण्याचे बोलले जात आहे. अनेक बसेसचे कमी प्रवासी घेऊन आपल्या फेऱ्या पूर्ण करताना पाहावयास मिळत आहे. तर पावसामुळे शेतकरी व पशुपालक यांना सुद्धा फटका बसला. शहरातील व्यापार पेठेत शुकशुकाट पाहावयास मिळत आहे. तर क्रिकेटप्रेमी युवकांमध्ये पाण्यात खेळण्याचा आनंद घेत आपल्या उत्साहात भर टाकत आनंद घेतला. सतत पडत असलेल्या पावसामुळे मात्र शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. करणी सेनेच्या वतीने नुकसानीचे सरकट अनुदान घेऊन मदत करावी अशी मागणी राम दहे पाटील यांनी केली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मानवत प्रतिनिधी अनिल चव्हाण.